अंगावर खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न आपलं लवकरच पूर्ण होणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती आणि राज्य राखीव पोलीस बलामधली भरती या दोन्ही भरती प्रक्रिया आता लवकरच होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्यानं काय माहिती जाणून घेणार आहोत तर बघा, SRPFचं एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. त्या परिपत्रकामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी या माहितीमध्ये मागवलेल्या आहेत. त्यामध्ये मग रिक्त पदांची संख्या असेल आणि आपली परीक्षा कोणत्या महिन्यात होणार आहे तीही माहिती त्या परिपत्रकामध्ये आहे. त्यानंतर SRPF भरती कोणत्या महिन्यात होईल, परिपत्रकामध्ये आणखी काय काय माहिती आहे आणि आपलं ground साधारणतः कधी होईल आणि लेखी परीक्षा कधी होणार, या विषयावरती आपण पुढचे 2 ते 3 मिनिट चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या व्हिडिओमध्ये हे परिपत्रक जे आहे तुम्हाला दिसतंय. आता हे परिपत्रक जे आहे हे 7/2/2025 परिपत्रक आहे. कोणाचं परिपत्रक आहे हे बघा, तर हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन अप्पर police महासंचालक राज्य राखीव पोलीस बल यांचे कार्यालय. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की हे 7 तारखेचं परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय काय आहे, पोलीस भरती 2025 अ. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच मागच्या भरती प्रक्रियेचा आत्ता काल परवा मुंबई police चा निकाल लागलाय. आता लगेच तातडीनं 25ची भरती जी आहे ती सुरू होते. म्हणजे तुमचं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या काही वर्षांमध्ये 2-2 3-3 वर्ष भरतीच झालेली नाहीये. आता खूप फास्ट पद्धतीनं भरती, म्हणजे आता ह्या दोन भरत्या खूप फास्ट झाल्या, आता ही तिसरी भरती आपल्या समोर आहे, लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की माहे म्हणजे महिना ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2025 मध्ये राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपायांच्या रिक्त पदांकरता भरती प्रस्तावित करण्यात आली आहे. इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपली जी भरती आहे ही ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2025 मध्ये होणार आहे. कोणती? SRPF ची भरती. आणि आपण मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये माहिती घेतली की जी police bharti आहे मग त्यामध्ये police शिपाई असेल, police शिपाई चालक असेल, कारागृह police असेल, ह्या सगळ्या संवर्गातली भरती ही आत्ता साधारणतः जून जुलैच्या अगोदर घ्यायचं प्रस्तावित आहे. आणि राज्य राखीव पोलीस बलाची भरती ही ऑगस्टमध्ये आहे. म्हणजेच ही जी सगळी माहिती समोर येते यावरून काय दिसतंय आपल्याला की अगोदर police शिपाई संवर्गाची भरती प्रक्रिया पार पडेल आणि त्यानंतर मग राज्य राखीव पोलीस बलाची भरती प्रक्रिया ही पार पडणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता पुढे काय म्हटलंय, आता इथे पहिल्या पॅराग्राफमध्ये तुमच्या काय लक्षात आलं की आपली ही SRPF ची भरती जी आहे ती ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये घेतली जाणार आहे. म्हणजेच आता आपण आहोत फेब्रुवारीमध्ये, म्हणजे आपल्याकडे अजूनही साधारणतः एक 3.5-4 महिन्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये खूप चांगली तयारी आपण करू शकतो. आता पुढे बघा काय म्हटलंय, सदर भरतीच्या पूर्वतयारीकरता काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. मग आता काय यातला 2 नंबरचा जो मुद्दा आहे तो आपल्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. काय सांगितलंय बघा याच्यामध्ये, आस्थापनेवरील सहाय्यक police उपनिरीक्षक, सशस्त्र police हवालदार, सशस्त्र police नाईक व सशस्त्र police शिपाई यांच्या मंजूर, हजर व रिक्त पदांबाबतची सद्यस्थितीदर्शक माहिती या कार्यालयात सादर करावी. म्हणजेच दिनांक 31/12/2025 पर्यंत आस्थापनेवरील नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या police अंमलदारांची यादी या कार्यालयात सादर करावी. तरी आता हे समजून घेऊ आपण. आता त्यांनी स्पष्टपणे राज्य राखीव police बलामध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे ती माहिती मागवलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 31 डिसेंबर 2025 ला तोपर्यंत जे लोक रिटायर होणार आहेत त्या रिटायर पदांची माहिती पण मागवली. म्हणजेच कुठलीही पदभरतीला सुरुवात करायची असेल तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली प्रक्रिया असते ती म्हणजे रिक्त पदांची माहिती मागवणे. मग त्यानंतर बिंदू नामावली वगैरे तयार करून जाहिरात काढली जाते, लक्षात घ्या. आता तरी उपरोक्त मुद्द्यांची माहिती 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत सादर करायची आहे, म्हणजे तातडीनं माहिती मागवलेली आहे. आता याच्यातनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आता काही झालं तरी SRPF ची भरती ही आपली ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात सुरू होईल. मग आता मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, आता बघा ही आपण मागच्या 4-5 दिवसापूर्वी एक बातमी बघितली होती, याच्यात त्यांनी काय सांगितलं, राज्यात 10,000 पोलिसांची भरती होणार, रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. म्हणजेच police महाराष्ट्र police मध्ये जे काही police शिपाई, police शिपाई चालक, कारागृह, बँड्समन ही जी काही पदं आहेत यांच्यासाठी 10,000 पदांची भरती होणार आहे. आणि राज्य राखीव police बलाची भरती वेगळ्या पद्धतीने त्यातही बरीच संख्या असणार आहे, लक्षात घ्या. तर त्यामध्ये आता ही भरती जी आहे ही भरती बघा इथे स्पष्टपणे सांगितलं होतं, police भरतीची मैदानी चाचणीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. आता पावसाळा आपला जून जुलैमध्ये सुरू होतो, त्याच्या अगोदर ground घ्यायचा आहे हे लक्षात घ्या, इथे असं म्हटलंय. आणि 10,000 पदांची भरती असणार आहे हे इथे म्हटलेलं आहे. म्हणजेच ह्या दोन्ही गोष्टी आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहे. आता आपल्याला गाफील न राहता जोरदार तयारी करायची आहे, कारण police bharti होण्याची खूप चांगली संधी आपल्या समोर आहे. आता अगोदर आपल्याला तर ground होणार आहे, लक्षात घ्या. आणि ground झाल्यानंतर मग विद्यार्थी मित्रांनो साधारणतः एक दीड महिन्यामध्ये पुढच्या मग आपल्याला लेखी परीक्षा सुद्धा द्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ground आणि लेखी परीक्षा या दोन्ही परीक्षांची तयारी आता आपण सोबत करायची आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये police होण्याची खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर असणार आहे. police भरतीच्या अनुषंगानं ignite academy च्या आपल्या ह्या दोन बॅचेस आहेत. पहिली बॅच म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये ignite academy चे जे सगळे शिक्षक तुम्ही यूट्यूबवरती पाहता ते सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहे. या लेक्चरमध्ये क्लास नोट्स उपलब्ध आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. 2000 सराव चाचण्या या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि police भरतीचं संपूर्ण बुक किट तुम्हाला घरपोच फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे या बॅचवरती. त्यामध्ये मग police भरतीचा ट्रिकी ठोकळा, सामान्य ज्ञानचा ठोकळा, स्पेशल वन लायनरचं पुस्तक, police भरतीच्या 400+ प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज आणि संपूर्ण प्रश्नसंचाचं पुस्तक, जवळजवळ 2500 रुपयांची पुस्तकं या बॅचवरती तुम्हाला ignite academy च्या आपल्या बॅगेमध्ये घरपोच उपलब्ध होणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो आपली दुसरी बॅच म्हणजे ही एक आपली रेकॉर्डेड बॅच आहे.
तुम्हाला हवी असलेली कोणती बॅच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, police होण्याची खूप चांगली संधी आहे. जोरदार तयारी करा आणि येणाऱ्या काळामध्ये police होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते इग्नाइट अकॅडमीच्या सोबतीनं नक्की पूर्ण करा.